नमस्कार, shri swami samarth अक्कलकोटमध्ये आपले स्वागत आहे. आजचे 12 राशीचे rashi bhavishya. मेष राशी. आज या राशीच्या लोकांची दिवसाची सुरुवात चांगली होईल. अधिक काम करून उत्पन्न चांगले राहील. कामात यश मिळेल. तुम्हाला शत्रूंना शांत ठेवण्यात यश मिळेल. दुपारनंतर अडचणी येऊ शकतात. तुमचा पैसा अडकू शकतो. अविश्वास आणि असहकार असू शकतो. संध्याकाळपासून तुमची परिस्थिती सुधारेल. कामे वेळेवर होतील. तुम्हाला यश मिळेल. नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल सांगायचं तर आज काम करणाऱ्यांना आज जास्त काही करावं लागणार नाही, पण चांगली गोष्ट म्हणजे तुमच्या मेहनतीचेही कौतुक होईल. व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज व्यावसायिकांसाठी आजचा दिवस चांगला असेल. तुम्हाला आज व्यवसायात चांगला नफा मिळेल. तुमच्या आरोग्याविषयी बोलायचं झालं तर आज आरोग्य सामान्य राहील, परंतु प्रवासादरम्यान काळजी घ्या. वातावरणातील बदलाचा तुमच्या आरोग्यावर परिणाम होऊ शकतो. आजचा उपाय, आज गणपतीला तांदूळ आणि धी अर्पण करा. वृषभ राशी. आज या राशींच्या लोकांना सर्व काही ठीक झाल्यानंतरही अस्वस्थता राहील. तुम्हाला मनात येणारे वाईट विचार टाळावे लागतील. तुमचे उत्पन्न चांगले राहील आणि नवीन काम होईल. पाठिंबा मिळत राहील. प्रवासाचीही शक्यता आहे. दुपारनंतर विरोधक सक्रिय होतील. सावध रहा. अनावश्यक कामात वेळ जाईल. खर्चही होईल. नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलताना आज नोकरी करणाऱ्या व्यक्तीला त्यांचं काम करताना कोणतीही अडचण आली तर वरिष्ठ आणि सहकाऱ्यांची मदत मिळू शकते. व्यवसाय करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचं झालं तर व्यावसायिकांना त्यांचं आउटलेट एखाद्या नवीन ठिकाणी उघडायचं असेल तर त्यात यश मिळेल. ही वेळ योग्य आहे. कठोर परिश्रमानंतरच तुम्हाला अपेक्षित लाभ मिळेल. तुमच्या आरोग्याविषयी बोलायचं झालं तर आज तुमच्या तब्येतीबद्दल बोलताना आपलं शरीर निरोगी ठेवण्याच्या दिशेने वाटचाल केल्याने आपलं आरोग्य सुधारेल. आजचा उपाय, आज गणपतीला केळी अर्पण करा. मिथुन राशी. आज या राशीचे लोकांचा निरुपयोगी गोष्टींमध्ये वेळ वाया जाईल. तुम्हाला गुंतागुंतीमुळे त्रास होऊ शकतो. जर तुम्ही कर्ज घेण्याचा विचार करत असाल तर ते सोडून द्या. कुटुंबात विनाकारण वाद होऊ शकतात.
दुपारनंतर परिस्थिती सामान्य राहील. आर्थिक व्यवहार सुधारतील. अधिकारी सहकार्य करतील. संध्याकाळी मन प्रसन्न राहील. उत्पन्नाच्या पावतीसह शुभवार्ता मिळतील. नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज सर्वार्थ सिद्धी योगाच्या निर्मितीमुळे तुम्हाला तुमच्या कामाच्या ठिकाणी फायदा होईल. पदोन्नती मिळू शकते. प्रेझेंटेशन द्यायचं असेल तर त्याची तयारी पूर्ण ठेवावी. व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज व्यवसायात चांगली कमाई आणि मेहनतीमुळे आर्थिक समस्या दूर होतील. आरोग्याबाबत बोलायचे झाले तर आज वजन कमी करण्यासाठी जंक फूड सोडून द्या आणि निरोगी खाण्यावर लक्ष केंद्रित करा. आजचा उपाय, आज श्री गणेशाला लोणी अर्पण करा. कर्क राशी. आज या राशीच्या व्यावसायिकांसाठी दिवस चांगला राहील. काम करणाऱ्यांना यश मिळेल. अविवाहितांना लग्नाचे प्रस्ताव येऊ शकतात. आज तुम्ही पैशाच्या बाबतीत पुढे असाल. अडकलेले पैसे वसूल होण्याची शक्यता आहे. विद्यार्थ्यांना यश मिळेल. महिला आनंदी राहतील. वैवाहिक जीवनात प्रेम राहील. दुपारची वेळ अनुकूल राहील. वाद मिटतील. व्यवसाय आणि नोकरीत वर्चस्व राहील. कार्यशैली उत्कृष्ट असेल. संध्याकाळी थकल्यासारखे वाटू शकते. नोकरदारांविषयी बोलायचे झाले तर आज तुमचा दिवस खूप व्यस्त असणार आहे. सर्वार्थ सिद्धी योग तयार झाल्याने आज तुम्हाला नशिबाची साथ मिळेल. व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज व्यावसायिकांनी कोणताही निर्णय घेण्यापूर्वी अनुभवी व्यक्तीचा सल्ला घ्यावा, तरच त्यांना व्यवसायातून अपेक्षित नफा मिळू शकेल. तुमच्या आरोग्याविषयी बोलायचं तर आज तुमचं आरोग्य अधिक चांगलं राहील. तुम्हाला जास्त मानसिक ताण घेण्याची गरज नाही. आजचा उपाय, आज भगवान श्री गणेशाला सिंदूर अर्पण करा. सिंह राशी. आज या राशीच्या लोकांना कामाचा अतिरेक होईल. उत्पन्न चांगले राहील आणि नवीन कामही मिळेल. तुम्हाला नवीन जबाबदारी मिळू शकते. तुम्हाला तुमच्या मित्रांना मदत करावी लागेल. आज तुमच्याकडे पाहुणे येतील. दुपारनंतर आवक वाढेल. अडकलेले पैसे मिळण्याची शक्यता आहे. आज तुमच्या कामाची कार्यक्षमता वाढेल. तुम्हाला कामात सर्व बाजूंनी पाठिंबा मिळेल. नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज तुम्ही नोकरदारांनी संधी सोडू नये. तुम्हाला वरिष्ठांच्या नजरेत झळकण्याची संधी मिळेल. कामाच्या ठिकाणी तुमच्या कामाचा वेग वाढवा.
व्यवसाय करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचं झालं तर आज तुम्ही तुमच्या व्यवसायात खूप प्रगती करू शकता. आज व्यवसायात चांगले परिणाम मिळतील, पण काही ठिकाणी स्पर्धेलाही सामोरं जावं लागेल. तुमच्या आरोग्याविषयी बोलायचं झालं तर आज अगदी थोडीशी समस्या असल्यास डॉक्टरकडे जा. सांधेदुखीच्या समस्येने तुम्ही त्रस्त असाल. आजचा उपाय, आज गणपतीला तेलाचा दिवा लावावा. कन्या राशी. आज या राशीच्या लोकांना उत्पन्नात वाढ होण्याची शक्यता आहे. आज तुम्ही आनंदी राहाल आणि प्रतिस्पर्ध्यावर दबाव आणण्यात यशस्वी व्हाल. व्यवसायाच्या प्रगतीसाठी अधिक काम करण्याची इच्छा असेल. कुटुंबाकडून सहकार्य मिळेल. दुपारपासून वेळ अनुकूल राहील. उत्साहाने काम कराल. नोकरी करणाऱ्यांना कार्यालयात सहकार्य मिळेल. संध्याकाळी सहलीला जाण्याची संधी मिळेल. नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज तुमच्या कामाच्या ठिकाणी तुमची कार्यक्षमता तपासण्यासाठी तुम्हाला काही नवीन जबाबदारी दिली जाऊ शकते. नोकरी करणाऱ्या व्यक्तीसाठी दिवस खूप व्यस्त असणार आहे. व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज तुमचा दिवस खूप चांगला जाईल. तुम्हाला अपेक्षित नफा मिळेल. व्यावसायिकांसाठी दिवस शुभ राहील. आरोग्याबाबत बोलायचे झाले तर आज तुमची दिनचर्या वेळोवेळी विस्कळीत होत असेल तर तुम्ही ती सुधारण्याचा प्रयत्न करा. आजचा उपाय, आज गणपतीला दुर्वा अर्पण करा. तुला राशी. आज या राशींच्या लोकांना मुलांकडून आनंद मिळेल आणि तुमची कमाई चांगली होईल. धार्मिक कार्यात सहभागी होण्याची संधी मिळेल. आज तुमची प्रतिष्ठित लोकांच्या भेटीगाठी होतील, परंतु अज्ञात भीती आणि चिंता देखील असेल. कामाच्या ठिकाणी विरोधक बोलू शकतात. दुपारनंतर काही विशेष यश मिळू शकेल. उत्पन्न प्राप्त होईल. यश मिळवून देणारा दिवस असेल. सहकार्य मिळेल. समस्या सुटतील. नोकरदार लोकांबद्दल बोलायचे तर आज तुम्हाला कामाच्या ठिकाणी बॉसशी समन्वय राखावा लागेल आणि महिला कर्मचाऱ्यांचाही आदर करावा लागेल. व्यवसाय करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे झाले तर व्यावसायिकांना एक विशेष सल्ला दिला जातो की जेव्हा त्यांना त्याच्या कामात कोणतीही अडचण येते तेव्हा त्याने त्या समस्यांवर हुशारीने उपाय शोधलं पाहिजे. व्यापाऱ्यांनी त्यांच्या व्यवसायात निष्काळजी राहू नये. आरोग्याबाबत बोलायचे झाले तर जर तुम्ही रोज वाकून काम करत असाल तर तुम्हाला पाठदुखीचा त्रास होऊ शकतो. आजचा उपाय, आज श्री गणेशाला काही फळ अर्पण करा.
वृश्चिक राशी. आज या राशीच्या लोकांना सकाळी थोडा काही त्रास होईल, पण दुपारी नशीब तुमच्या बाजूने असेल. मुले देखील मदत करतील. भावांसोबतचे वाद संपुष्टात येतील. रखडलेल्या कामांना गती मिळू शकते. व्यस्तता राहील. फायदेही होतील. प्रवासाची शक्यता राहील. वादग्रस्त प्रकरणांमध्ये विजय मिळेल. एखादे मोठे काम पूर्ण होऊ शकते. संध्याकाळचा काळ आनंदात जाईल. नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज नोकरीच्या ठिकाणी कोणी मोठ्या पदावर काम करत असेल तर त्याला त्याच्या कामावर लक्ष ठेवावं लागेल. व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज व्यवसाय सुरू करण्याचा विचार करत आहेत त्यांनी वेगाने वाटचाल करावी. तुम्ही तुमचे प्रयत्न वाढवले पाहिजे. आरोग्याबाबत बोलायचे झाले तर आज ग्रहांची स्थिती लक्षात घेता आरोग्याच्या बाबतीत डोकेदुखी राहील. गर्भवती स्त्रियांनी काळजी घ्यावी. आजचा उपाय, आज हनुमानजींना सिंदूर अर्पण करा. धनु राशी. आज या राशीचे लोकांना सकाळी अनावश्यक काळजी होऊ शकते. तुमच्या जवळच्या लोकांकडून बातम्या कळतील, ज्यामुळे चिंता वाढेल. कुटुंबात वैचारिक मतभेद होऊ शकतात. उत्पन्नाचे मुद्दे चांगले राहतील. प्रेम प्रकरणांमध्ये निराशा येऊ शकते. व्यवसाय आणि नोकरीसाठी दुपारची वेळ चांगली राहील. संध्याकाळी मान दुखू शकते. नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज तुम्हाला ऑफिसमध्ये चांगला मानसन्मान मिळेल. वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून तुमच्या कामाचं कौतुक केलं जाईल. व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज तुमच्या व्यवसायातील लोकांशी सामंजस्याने वागा. तुमच्या वाणीवर नियंत्रण ठेवलं तरच योग्य व्यवसाय होईल. आरोग्याबाबत बोलायचे झाले तर आज तुम्हाला तुमच्या आरोग्याची तुम्ही जास्त काळजी घेणं गरजेचं आहे. अन्यथा सर्दी, खोकल्याचा त्रास तुम्हाला होऊ शकतो. आजचा उपाय, आज गणपतीला लाल फुले अर्पण करा. मकर राशी. आज या राशीच्या लोकांना सकाळी वाहन संबंधित समस्या उद्भवू शकतात. योजना चुकू शकतात. जमिनीशी संबंधित प्रकरणांमध्ये निराशा येईल. दुपारची वेळ अनुकूल राहील. उत्पन्न वाढीबरोबरच तुम्हाला आधारही मिळेल. प्रवास सुखकर होतील. संध्याकाळी काळजी घ्यावी लागेल.
जुने मित्र भेटतील. आज व्यापारी लोकांचा व्यवसाय चांगला राहील. नोकरदारांविषयी बोलायचे झाले तर आज कामाच्या ठिकाणी तुम्हाला सतत जास्त मेहनत करावी लागू शकते. यामुळे तुम्हाला सतत सांधेदुखी जाणवू शकते. व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर व्यवसायात आज पूर्णपणे तुमचं तुमच्या कामावर लक्ष असेल. पैसे कसे कमावायचे हाच विचार तुम्ही कराल. आरोग्यबाबत बोलायचे झाले तर आज घरातील ज्येष्ठ सदस्यांच्या आजारणामुळे सतत चिंता, थकवा यांसारखे त्रास तुम्हाला उद्भवू शकतात. आजचा उपाय, आज संध्याकाळी एक माळ श्री स्वामी समर्थ करा. कुंभ राशी. आज या राशीच्या लोकांचे सकाळी उत्पन्न कमी असू शकते. समस्या देखील उद्भवू शकतात. असहकार होईल. अनावश्यक खर्चही होईल. दुपारपासून उत्पन्नात सुधारणा होईल. उर्वरित दिवसात वेळ अनुकूल राहील आणि यश मिळेल. प्रवास यशस्वी होतील आणि सकारात्मक बातम्या मिळतील. कुटुंबाचे सहकार्य मिळेल. नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे तर आज तुम्ही ऑफिसची कामे पूर्ण करण्यात खूप व्यस्त असाल. तुम्ही तुमच्या कुटुंबासाठी काही कार्यक्रम केले असतील तर तुम्हाला ते रद्द करावे लागतील. व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज तुमचा व्यवसाय सामान्य असेल, ज्याबद्दल तुम्ही अजिबात काळजी करू नका. हळूहळू तुमचा व्यवसाय चांगला प्रगती करेल आणि तुम्हाला मानसिक समाधानही मिळेल. आरोग्यबाबत बोलायचे झाले तर आज बदलत्या वातावरणामुळे तब्येत बिघडण्याची शक्यता आहे. तुमचे आरोग्य आणखी बिघडू शकते. आजचा उपाय, आज श्री गणेशाला सिंदूर अर्पण करा. मीन राशी. आज या राशीच्या लोकांना चालू कामात अडथळे येण्याची शक्यता आहे. खूप राग येईल आणि उत्पन्नही कमी असेल. योजना बदलाव्या लागतील. दुपारची वेळ अनुकूल राहील. उत्पन्न वाढल्याने रखडलेल्या कामांना गती मिळेल. समस्या दूर होतील आणि वाहन सुख प्राप्त होईल. संध्याकाळी वाद होऊ शकतो. नोकरदार लोकांबद्दल बोलायचं तर आज बिनचूक काम करण्यासाठी विशेष काळजी घ्याय. मेहनत करून आपले काम पूर्ण करा. व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज व्यवसाय सामान्य असेल, ज्याबद्दल तुम्ही अजिबात काळजी करू नका. हळूहळू तुमचा व्यवसाय चांगला प्रगती करेल आणि तुम्हाला मानसिक समाधानही मिळेल. आरोग्यबाबत बोलायचे झाले तर आज तुमच्या पचनशक्तीमध्ये काही गडबड होऊ शकते, त्यामुळे तुम्ही फक्त हलके आणि सहज पचणारे अन्न खावे. आजचा उपाय, आज श्री स्वामी समर्थ मंत्राची एक जपमाळ करा. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.